नवीन वर्ष येण्याअगोदर या गोष्टी लगेचच घराबाहेर काढा, मातालक्ष्मी तुमच्या घरात आगमन करेल. नवीन वर्षा अगोदर या वस्तू घराबाहेर काढा, लगेचच घरातील नकारात्मक शक्ती संपून जाईल. एक, बरेचदा आपण आपल्या घरामध्ये देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती तसेच ठेवून देतो. आता या मूर्ती म्हणजेच ज्या तुटलेल्या आहेत किंवा फुटलेल्या आहेत किंवा जुन्या झाल्यामुळे त्या भग्न पावलेल्या आहेत. काही फोटो देखील आपल्या घरात असतात, ते जुने झालेले असतात, पण ते आपण आपल्याला पूजनीय असल्यामुळे टाकून देत नाही. पण असे फोटो किंवा मूर्ती घरात ठेवणे यामुळे घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळले पाहिजे. आपल्याला नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर स्वच्छ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्याव्यात. त्या मूर्ती इतरत्र कुठेही कचऱ्यात किंवा वृक्षाखाली ठेवू नये, कारण तेथे देखील त्यांचे पावित्र्य भंग होते आणि त्याचं पाप देखील आपल्या माथी लागतं. 2, दुसरी गोष्ट म्हणजे आपण देवी देवतांना जेव्हा फूल, हार किंवा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा तो आपण काढून जेव्हा नवीन लावतो तेव्हा जुनी फुलं, हार आपण एखाद्या पिशवीमध्ये साठवून तसेच ठेवून देतो. हे निर्माल्य टाकलं जात नाही. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होऊ शकतात. त्यामुळे निर्माल्य देखील वेळच्या वेळी विसर्जित केले पाहिजे. 3, फार पूर्वीच्या काळापासून घराला किंवा आपल्या वाहनाला, दुकानाला, व्यापाराच्या जागी आपण लिंबू मिरची बांधतो. हे बांधलेलं लिंबू मिरची एका आठवड्यानं बदलले पाहिजे अथवा त्याचे शुभ परिणाम होण्याऐवजी अशुभ परिणाम होतात. नंबर 4, आपण बऱ्याचदा जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर तसेच ठेवतो, पण अशी जुनी कॅलेंडर जर का आपण घरामध्ये लावून ठेवले तर ते आपल्याला अधोगतीकडे घेऊन जाते. म्हणून वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित जागी ठेवून द्यावे व त्याचाही नवीन कॅलेंडर लावावे. म्हणजेच आपण पुढे भविष्यात पुढे सरसावण्यासाठी प्रयत्न करत आहोत हे त्यातून दर्शित होते.
5. आपल्या घरामध्ये कधीही काटेरी झाड लावू नये. घरामध्ये काटेरी झाड लावणं हे वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही. त्यामुळे आजारपण मागे लागते आणि त्यावरती आपले धन खर्च होते. 6. काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती कधीही लावू नये. 7. फुटलेला किंवा तडा गेलेला आरसा घरात कधीही ठेवू नये. त्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा आपली चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. म्हणून जर का आरसा फुटला किंवा तडा गेला तर त्याला लगेचच ताबडतोब बदलून घ्यावे. 8. बंद पडलेले किंवा बिघडलेली घड्याळं घरात ठेवू नयेत, कारण बंद घड्याळामुळे आपली चांगली चाललेली वेळ देखील वाईट वेळेत रूपांतरित होऊ शकते. अशा घड्याळांची ताबडतोब दुरुस्ती करून घेतली पाहिजे. जर अशी घड्याळं दुरुस्त होत नसतील तर ती ताबडतोब घराबाहेर काढून टाकावी. 9. आता आपण बोलूया पाकिटाबद्दल, ज्यामध्ये आपण आपले पैसे कायम ठेवत असतो. या पाकिटाचा थेट संबंध हा लक्ष्मीशी असतो. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. त्याने पाकिटात लक्ष्मीचा वास सदैव राहतो व पाकिट नेहमी पैशांनी भरलेले राहते. 10. पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. पैशाची तिजोरी, पैशाच्या शेजारी इतर वस्तू ठेवणे, पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेक पासबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थितपणा असावा, कधीही विस्कळीतपणा नसावा. कारण विस्कळीतपणा असेल तर त्याचा प्रभाव लक्ष्मीच्या आगमनाशी होतो. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते हे आपणा सर्वांना माहीत आहे. 11. घरामध्ये कधीही कोळ्याचे जाळे तयार होऊ देऊ नका, अन्यथा घरातील व्यक्ती सतत संकटांचा सामना करतात. कारण कोळ्याची जाळी घरामध्ये तयार होणे म्हणजेच अस्वच्छता आली आणि अस्वच्छता माता लक्ष्मीस आवडत नाही.
12. घरात वाहते पाणी, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो लावू नयेत. यामुळे घरातील वातावरण खराब होते व नेहमी घरामध्ये एक प्रकारचा तणाव राहतो. 13. आपण आपल्या घरामध्ये असलेले जे फर्निचर आहे, जे आपण वापरत नाही, ते घराबाहेर काढावे, कारण असे पडून राहिलेले, धूळ पडलेले वस्तू देखील वास्तुदोष निर्माण करत असतात. 14. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर करणारे कॉइल्स या वस्तू स्वयंपाकघरामध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. मुलांचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त ठिकाणी अशा वस्तू ठेवाव्यात. या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करत असतात. त्यामुळे अशा नकारात्मक ऊर्जा करणाऱ्या वस्तू, गोष्टी जर का तुम्ही वेळेत घराच्या बाहेर काढल्यात तर त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास राहील आणि आपल्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. त्यामुळे या माहितीबद्दल तुम्हाला जी माहिती तुमच्यासाठी योग्य वाटत असेल तिचा अवलंब नक्कीच करा. प्रत्येकाच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा यावी आणि प्रत्येकाला आपली प्रगती साधता यावी हाच ही माहिती देण्यामागचा उद्देश आहे. यातून कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा हेतू नाही. ही सर्व माहिती प्रसारमाध्यमांवरनं घेतलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्रायबर करा. धन्यवाद.